साताऱ्यामध्ये शिरवळ येथे उदयनराजेंचं जंगी स्वागत करण्यात येत आहे आणि उदयनराजेंच्या स्वागतासाठी मोठी गर्दी सुद्धा झालेली पाहायला मिळते. साताऱ्यामधून उदयनराजेंची उमेदवारी जवळपास फिक्स झाल्याचं सुद्धा समजतंय. ही मोठ्या प्रमाणात गर्दी आपण पाहतोय त्यांच्या कार्यकर्त्यांची, थेट दृश्य आपण पाहतोय साताऱ्यामधून. साताऱ्यामधील शिरवळ येथे उदयनराजेंचं जंगी स्वागत करण्यात येत आहे. मोठ्या क्रेनच्या साहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात येते त्यांच्यावर आणि उदयनराजेंच्या स्वागतासाठी मोठी गर्दी सुद्धा झालेली त्यांच्या समर्थकांची पाहायला मिळते. अधिकची माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी साई सावंत आपल्या सोबत आहेत. साई, आपण पाहतोय जंगी असं स्वागत करण्यात येत आहे उदयनराजेंचं.
नक्कीच सध्या सातारा लोकसभेचा तिढा सुटल्याचं जवळपास निश्चित झालेलं आहे आणि सातारा लोकसभा मतदारसंघाकडून संघात भाजपकडून उदयनराजे भोसले यांचं जवळपास नाव निश्चित करण्यात आल्याचं समोर चित्र आहे. आणि आज त्याच पार्श्वभूमीवर उदयनराजे भोसले यांचं सातारा जिल्ह्याच्या हद्दीमध्ये शिरवळ येथे प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आलं. जेसीबीच्या साहाय्याने देखील पुष्पवृष्टी करण्यात आलेली आहे आणि जवळपास 4 ते 5 किलोमीटर पर्यंत उदयनराजेंच्या गाडीच्या पाठीमागे वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात वाहनांच्या रांगा लागलेल्या आहेत आणि शिरवळ ते उदयनराजेंचं जलमंदिर पॅलेस इथपर्यंत देखील भव्य अशी रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जवळपास 10:30 ते 11 पर्यंत उदयनराजे हे जलमंदिर पॅलेस पर्यंत पोहोचतील अशी देखील आता समजत आहे.
नक्कीच साई, धन्यवाद दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी. अपडेट्स घेत राहू. तर साताऱ्यामध्ये उदयनराजे भोसलेंची भव्य रॅली निघालेली आहे आणि तीच दृश्य आपण पाहतोय.